दिवाळी म्हणजेच फराळ आणि फराळ म्हटला की मराठी घराघरांमध्ये आवर्जून बनविला जाणारा गोड असा पदार्थ म्हणजे पारंपरिक पद्धतीचे जाळीदार मऊसूत असे गुळाचे अनारसे. तर हे गुळाचे अनारसे बनवणे बऱ्याचदा बऱ्याच जणांना कठीण वाटतात, कारण की ते कधी कधी तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते. तर त्याची पिठी कशी बनवायची, किती प्रमाणात तांदूळ घ्यायचे, केवढ्या प्रमाणात गूळ घ्यायचा, किती दिवस भिजवायला ठेवायचं, अशी संपूर्ण डिटेल रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, सुंदर असे जाळीदार अनारसे झाले आहेत. अगदी हलक्या हाताने सहज तुकडा मोडला जातोय आणि आतमध्ये देखील छान जाळी पडलेली आहे. तर अशाच पद्धतीचे अनारसे घरी बनवणे अगदी सोपे आहे. तर डिटेल रेसिपी मी माझे यूट्यूब चॅनल Shweta's Kitchen Kattaवरती आज घेऊन आलेली आहे. तर संपूर्ण रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.